दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी माननीय श्री हिमांशू जयश्री शाम दरने आणि श्वेता ठाकरे महल्ले यांच्या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल दरने परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आणि 160 निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी दरने परिवार भोजन वाढण करण्यासाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी दादासुद्धा आलेले आहेत, ज्यांचं सामाजिक कार्यात मोठं योगदान आहे. आणि आज या ठिकाणी त्यांनीसुद्धा भेट देण्याचं ठरवलं आणि या ठिकाणी अन्नदान करण्याचं या ठिकाणी ठरवून 160 निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन दिले जात आहे. त्याबद्दल दरने परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. यवतमाळचे समाजकार्य महाविद्यालयाचे प्राध्यापक आदरणीय आमचे मार्गदर्शक घनश्यामजी दरने सर, प्रत्येक वेळी अडचणीच्या वेळी त्यांच्याजवळ आम्ही गेलो असता कोणतीही अडचण त्यांच्याकडून सॉल्व्ह केली जाते. असे आदरणीय घनश्यामजी दरने सर आज या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत आणि संपूर्ण दरने परिवार या ठिकाणी वाढण करतो आहे. त्याबद्दल दरने परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. छत्तीसगडी. या ठिकाणी दादा सुद्धा या ठिकाणी वाळण करायला आले आहेत. आम्ही आमच्या मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक घनश्यामजी दरने सर यांच्या सौभाग्यवती मॅडमसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि वाळण करतायत. या निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी 160 बेघर मनोरुग्ण बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी वाळण करून या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल दरने परिवारांचे आदरणीय प्राध्यापक घनश्यामजी दरने सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या भव्य अशा या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला भेट देऊन या ठिकाणी अन्नदान करण्याचं ठरवलं आणि सुंदर या ठिकाणी अन्नदान सेवा पार पडते आहे. आदरणीय माईसुद्धा या ठिकाणी आले आहेत, दरणीताई सुद्धा या ठिकाणी आले, मॅडमसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल मॅडमचे सुद्धा शतशः आभार. दिशा, बैठ के खा ले बेटा. या ठिकाणी दरने परिवार वाळण करतो आणि या निराधार निराश्रित बेघर बांधवांना मायेचा घास देतो. हिमांशू दादा यांच्या जन्मदिनानिमित्त विशेष असं भोजन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि आज रोजी या 160 निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन दिले जात आहे. त्याबद्दल दादांचे शतशः आभार आणि दरने परिवार माध्यम आदरणीय माजी प्राध्यापक घनश्यामजी दरणे सर, आमचे मार्गदर्शक तथा आधारवड, यांचे शतशः आभार, ज्यांनी या अनमोल वेळात वेळ काढून आपल्या निवारा केंद्राला भेट देण्याकरिता आले आणि त्यांच्या हातून आज परिवाराकडून भोजनदान वाढले जात आहे, वाढण केले जात आहे. त्याबद्दल सरांचे आणि दरणे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. तेव्हा ते गणा जेवत आहे. गणा, पोटभर जेव गणा. किती लोक राहिले? 50.